नमस्कार. गेल्या दोन ते तीन दिवसाआधीच डॉ.विलास उजवणे या ज्येष्ठ मराठी अभिनेत्याचे मृत्यू झाले. त्यांच्या दुःखातून सावरत असतानाच पुन्हा एका ज्येष्ठ मराठी अभिनेत्याचे निधन झाले आहे. अशातच मराठी सृष्टी पुन्हा हादरली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ मराठी अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, लोकनृत्य कलाकार आणि पद्मश्री पुरस्कार विजेते ram sahay pandey यांचे दुःखद निधन झाले आहे. सकाळी मध्य प्रदेश येथील सागर जिल्ह्यात दीर्घ आजाराने त्यांची प्राणज्योत मालवली. बुंदेलखंडमधील या कलाकाराने साठ वर्षे मृदुंगमच्या सुरांनी rai लोकनृत्य लोकप्रिय केले होते. त्यांच्या निधनाच्या बातमीने मराठी कलाविश्वात शोककळा पसरली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.